रामकृष्ण हरी. आज समाजामध्ये कलियुगामुळे एवढा दूषित परिणाम झालेला आहे, लोकांची आसुरी प्रवृत्ती झालेली आहे, भोग लंपट आणि पाश्चात्यवादी प्रवृत्ती झालेली आहे. अशा या काळामध्ये संस्कारांची खूप आवश्यकता आहे. आपण शाळांमध्ये जर पाहिलं तर शाळें शाळांमधून एकतर पाश्चात्यवादी संस्कार दिले जात आहेत किंवा शाळेमध्ये संस्कार देण्यासाठी वेळच नाही आहे. आणि घरी जर पाहिलं तर घरी देखील आपल्याला टी व्ही मोबाईलमधून मुलांसाठी वेळ काढता येत नाही आहे. मग याच संस्कारदानासाठी, अध्यात्माचे मूलभूत संस्कार विद्यार्थ्यांना देण्यासाठी अंबाजोगाई या शहरामध्ये मुकुंदराज गुरुकुल विगत अनेक वर्षांपासून कार्य करत आहे. याही वर्षी पहिलीपासून ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची नोंदणी रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत आणि निसर्गरम्य सुंदर असं वातावरण आहे. आद्यकवी मुकुंदराज स्वामींचं सानिध्य आहे. या वातावरणामध्ये आपल्याला शालेय शिक्षणाचाही लाभ होणार आहे आणि आध्यात्मिक संस्कारांचाही लाभ होणार आहे. याच्यामध्ये पखावज वादन आहे, शास्त्रीय संगीत आहे, त्यानंतर कीर्तन आहे, शिवमहापुराण आहे, रामायण आहे, भागवत आहे. या कथांचाही या ठिकाणी अध्ययन आणि अध्यापन होणार आहे. या ठिकाणी संस्कृत व्याकरणासारखे देखील विषय विद्यार्थ्यांना शिकवले जाणार आहेत आणि सर्व मूलभूत सुविधांयुक्त असं हे गुरुकुल आहे. म्हणून लवकरात लवकर आपल्या विद्यार्थ्यांची नोंदणी करून घ्या. रामकृष्ण.